नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
तलवारीने हल्ला करून जतमध्ये तरुणाचा खून, कौटुंबिक वादातून खून झाल्याची चर्चा. दिवसा खुनाची घटना घडल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. 30% पगारवाढीसह अनेक मागण्यांसाठी वीज वितरण कंपनीचे कंत्राटी कर्मचारी संपावर, वीज वितरणावर परिणाम. नृत्यसंध्या आणि गुढी महाराष्ट्राची मधून नृत्याचा सांस्कृतिक जागर. सांगलीच्या नेमिनाथ नगर येथील कला दालनाला सांगलीकरांची दाद.